नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये नऊ दिवसाच्या नऊ वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत आणि मग त्यावरती मॅचिंग ज्वेलरी, मॅचिंग मंगळसूत्र तर असायलाच हवं. तर खास नवरात्रीसाठी प्रत्येक साडीवरती मॅच होईल अशा प्रकारचं सुंदर असं मंगळसूत्र मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे मंगळसूत्र मला अगदी कमी किमतीत मिळालेलं आहे आणि हे मंगळसूत्र फक्त नवरात्रीमध्येच नाही तर इतर कार्यक्रमासाठी, सण समारंभासाठी कोणत्याही रंगाच्या साडीवरती मॅच करून वापरता येईल अशा प्रकारचं हे मंगळसूत्र आहे. तर हे जे मंगळसूत्र आहे त्यामध्ये अशा प्रकारची ब्लॅक मण्यांची चेन मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता दोन पदरी ब्लॅक मण्यांची चेन आहे, शॉर्ट लेंथ आहे आणि या चेनसोबत ना अशा प्रकारचे प्रेस करायचे हुक दिलेले आहेत. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पेंडेंट चेंज करून यूज करू शकता. आणि या ब्लॅक मण्यांच्या चेनसोबत ना खूपच सुंदर ट्रेडिशनल अशा प्रकारचे पेंडेंट रिसीव्ह झालेले आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं आहे हे पिंक कलरचं पेंडेंट. तर हे जे पेंडेंट आहे ते तुम्ही इझिली या चेनसोबत अटॅच करू शकता. प्रेस करायचे हुक असल्यामुळे तुम्ही बघू शकता किती इझिली हे अटॅच होत आहे. तर हे जे पेंडेंट आहे ते इझिली अटॅच करू शकतो किंवा इझिली रिमूव्ह करू शकतो अशा प्रकारचे आहेत. यामध्ये वेगवेगळे पेंडेंटसुद्धा आपण ॲड करू शकतो. तर याचसोबत मला वेगवेगळ्या कलरचे सुद्धा पेंडेंट रिसीव्ह झालेले आहेत, ते मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तर दुसरा कलर जो आहे तो अशा प्रकारचा ऑरेंज कलर आहे. वरती जे मण्यांचे कलर आहेत ते चेंज आलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या साडीवरती आपण स्टाईल करू शकतो. नंतरचा कलर हा व्हाईट कलर आहे. नेक्स्ट आहे हा blue colour, sky blue colour आहे. नेक्स्ट आहे blue colour, dark blue colour म्हणू शकता, अशा प्रकारचा हा कलर आहे. नेक्स्ट पर्पल कलर, खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत. हा आहे ग्रीन कलर. नेक्स्ट आहे रेड कलर आणि हा आहे येलो कलर. तर अशा प्रकारे सुंदर असे नाईन पेंडेंट्स मला रिसीव्ह झालेले आहेत आणि हे चेंज करून आपण प्रत्येक रंगाच्या साडीवरती मॅच करून यूज करू शकतो अशा प्रकारचे पेंडेंट आहेत. खूपच लाईटवेट अशा प्रकारचं हे पेंडेंट आहे आणि कोणत्याही रंगाच्या साडीवरती मॅच करता येतील अशा प्रकारचे सुंदर सुंदर कलर्स आहेत. तर हे जे मंगळसूत्र आहे ते मला मिळालेलं आहे वन सेवन्टी सेवनला. Meeshoवरती सध्या सेल सुरू आहे, तर त्यामध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र सध्या दीडशे रुपयाला मिळत आहे. जर तुम्हाला हे मंगळसूत्र खरेदी करायचं असेल तर या मंगळसूत्राची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्की ऑर्डर करा. खास नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या रंगांच्या साड्यावरती हे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. खूपच सुंदर असे हे मंगळसूत्र आहे.